लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
क्षुल्लक कारणावरून एका युवकाला दोघांनी मिळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना गांधीनगर परिसरात घडली आहे. सागर राम सदावर्ते हा युवक व आरोपी गौरव सारोटे तसेच सौरव सारोटे हे तिघं मित्र आहेत. परवा रात्री जेवण झाल्यानंतर सारोटे बंधू आणि सागर यांच्यात क्षुल्लक कारणांवरून वाद झाला होता. त्यावेळी सारोटे बंधूंनी त्याला शिवीगाळ व दमदाटी केली. वादाचे पर्यवसान हाणामारीत होऊन दोघांनीही सागरला धारदार शस्त्राने त्याच्या हातावर व डोक्यावर वार करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सागरला तातडीने उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती आता स्थिर आहे. गुन्हा घडल्यापासून सारोटे बंधू हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. सागर सदावर्ते याच्या फिर्यादीवरून गौरव व सौरव सारोटे यांच्याविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार हे करीत आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.